तुमचं घर, दुकान, प्लॉट किंवा ऑफिस किती प्रयत्न करूनही विकल्या जात नाही का? विक्री का अडकते हे 90% लोकांना माहीतच नसतं. कारण प्रमुख अडथळा प्रॉपर्टीमध्ये नाही, तर त्याच्या मुख्य प्रवेशद्वारात असतो. हनुमानाचा हा प्रभावी लाल चौकोनी कापड आणि तांदूळाचा उपाय दरवाजातील ब्लॉकेज हटवते आणि हालचाल सुरू करते. पण हे कापड कुठे आणि कसं ठेवायचं हे सर्वात महत्त्वाचं आहे. इथेच 99% लोक चूक करतात, म्हणूनच विक्री होत नाही. हा उपाय योग्य पद्धतीने केल्यावर अडथळे कमी होऊन इन्क्वायरीज स्वतःहून येऊ लागतील. हे कापड नेमके कुठे लावायचं, किती दिवस ठेवायचं आणि शेवटी कुठे टाकायचं, ही पूर्ण पद्धत मी आजच्या व्हिडिओमध्ये समजावली आहे. तर चॅनलवर जाऊन तो व्हिडिओ नक्की पहा आणि अशाच उपायांसाठी Vakratunda Jyotish चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल बटनवर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या नवीन व्हिडिओचं सगळ्यात आधी तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. गणपती बाप्पा मोरया.